9 ऑगस्ट जागतिक आदिवासी गौरव दिन व क्रांती दिनानिमित्त आदिवासी सांस्कृतिक शोभायात्रा व जनजागृती मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. मालेगाव, 9 ऑगस्ट 2024. तालुक्यात दरवर्षी आदिवासी गौरव दिन व क्रांती दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने यावर्षीही आदिवासींची संस्कृती, परंपरा जोपासून मालेगाव शहरात जागतिक आदिवासी गौरव दिन व क्रांती दिनानिमित्त आदिवासी सांस्कृतिक शोभायात्रा व जनजागृती मेळाव्याचे आयोजन राज्याचे सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत कॉलेज ग्राउंड, एकात्मता चौक, मालेगाव येथे करण्यात आले. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, मोसमपूल येथून शोभायात्रेला सुरुवात होऊन कॉलेज ग्राउंड, एकात्मता चौक येथे आदिवासी जनजागृती मेळावा व गुणगौरव सोहळा तसेच शासकीय योजनांचा लाभ वितरण सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी शहरातील तसेच तालुक्यातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व मुलांनी मधल्या प्रांगणामध्ये.
आज कॉलेज ग्राउंड, एकात्मता चौक येथे जागतिक आदिवासी गौरव दिन व क्रांती दिनानिमित्त आदिवासी सांस्कृतिक शोभायात्रा, जनजागृती मेळावा व गुणगौरव सोहळा तसेच शासकीय योजनांचा लाभ वितरण सोहळा कार्यक्रम पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण, उपविभागीय अधिकारी नितीन सदगीर, तहसीलदार विशाल सोनवणे, नंदुरबारचे जिल्हा आरोग्य अधिकारी रवींद्र सोनवणे यांच्यासह विविध आदिवासी संघटनेचे पदाधिकारी व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री दादाजी भुसे म्हणाले, आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांचा लाभ होण्यासाठी शासन स्तरावर सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. जिल्ह्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना जेईई या इंजिनिअरिंग क्षेत्रातल्या प्रवेश परीक्षेसाठी मोफत मार्गदर्शन, महाविद्यालय प्रवेश व राहण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा नियोजन समितीतून निधी उपलब्ध करून दिला आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या उत्तम नियोजनामुळे व पिंपरी सय्यद उपाध्ये कॉलेज ऑफ सायन्सचे प्राध्यापक संतोष तिवारी यांच्या मार्गदर्शनाने प्रथम वर्षी सुपर 50 योजनेंतर्गत 50 विद्यार्थ्यांना लाभ झाला. यापैकी 7 विद्यार्थ्यांनी जेईई ॲडव्हान्स या परीक्षेत नैपुण्य प्राप्त करून IIT प्रवेश निश्चित झाला आहे. याबद्दल पालकमंत्री श्री भुसे यांनी त्यांचे अभिनंदन केले.
आदिवासी बांधवांच्या साधारणपणे 1,500 एकर जमिनीचा 7/12 उतारा जो पोट खराबा होता तो वहिती करून देण्याचा 7/12 उतारा या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि यामुळे आपल्या हजारो आदिवासी बांधवांना कर्ज काढणं, सरकारी योजनांचा लाभ त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. याच्यासोबतच ज्या आपल्या आदिवासी बांधवांनी, आदिवासी विद्यार्थ्यांनी अतिशय कष्ट केले, चांगला अभ्यास केला, चांगलं यश मिळवलं, त्या आपल्या लहान मुलांचा पण आपण सत्कार या ठिकाणी करणार आहोत. आपल्याला माहिती असेल, मागच्या एक 8 दिवसापूर्वी गिरणा नदीला जेव्हा पूर आला होता, आपल्या सवंद गावच्या तिथे साधारणतः एक 15 मच्छीमार, त्यांना सांगितलं होतं की तुम्ही पूर येतोय निघून जा, त्याने ऐकलं नव्हतं. आणि जेव्हा पूर वाढला ते सगळे मच्छीमार त्या ठिकाणी अडकून गेले होते. पोलीस प्रशासन, फायर ब्रिगेड, महसूल डिपार्टमेंट, भारदे गावाचे मोतीराम सोनू सोनवणे, ज्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून जे 15 मच्छीमार त्या टेकडीवर अडकलेले होते, पुराचं पाणी वाढत होतं, त्या मच्छीमारांना प्यायला पाणी नव्हतं, खायला अन्न नव्हतं, आणि म्हणून आपल्या मोतीराम सोनवणेने स्वतःचा जीव धोक्यात घालून ट्यूबवर पोहत जाऊन त्या 15 मच्छीमारांना पाणी आणि अन्न पुरवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, ज्या पोरांनी रात्री 2-2 4-4 वाजेपर्यंत जागून अभ्यास केला, आपल्या जिल्ह्याचं नाव मोठं केलं, त्या विद्यार्थ्यांचा सत्कार आपल्याला करायचा आहे. आपल्याला मोतीराम सोनवणे ज्याने स्वतःचा जीव धोक्यात घातला आणि त्या 15 लोकांना पिण्याचं पाणी आणि जेवण देण्याचं काम केलं, त्याचा सत्कार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि एवढंच नाही, संपूर्ण मालेगाव शहर आणि तालुक्याच्या आदिवासी बांधवांची जी मागणी आहे, आपल्या एकलव्य महाराजांचा सन्मान झाला पाहिजे, बरोबर आहे ना? तर तुम्ही एक 10 मिनिट बसा, आपल्या आपल्या जागेवर बसा, यांचा सत्कार आपण करू आणि तुम्हाला गोड आनंदाची बातमी पण देऊ.
विद्यार्थ्यांना त्याचा लाभ आपल्या जिल्ह्यातून झालेला आहे. त्यापैकी 7 विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यातील प्रथम विद्यार्थी हर्षदा भारती संजय वाटाणे, राहणार टिटवे, तालुका दिंडोरी यांना या ठिकाणी बोलवतो. तिला IIT मध्ये प्रवेश निश्चित झालेला आहे. त्याबद्दल आपण सर्वजण तिचं हार्दिक अभिनंदन करूया. यानंतर दुसरा विद्यार्थी सागर पार्वती मनोहर जाधव, अंबादास बहिरम, काटाळगाव, आई वडील शेतमजूर, अत्यंत गरिबीची परिस्थिती, प्रवेश निश्चित झालेला आहे. यानंतर मंगेश कमल कृष्ण इंपाळ यांचं सुद्धा त्या ठिकाणी आणि त्यांनी सुद्धा प्रवीणची सुपर 50 मध्ये त्या ठिकाणी सहभाग करून घेतलेला आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण बसून घ्यायचं आहे. मंगेशने या ठिकाणी दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त करायचं.
अन्न व पाणी कसं पोहोचवायचं याची प्रशासना मोतीराम सोनू सोनवणे यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावून स्वतः त्या ठिकाणी ट्यूब मध्ये पोहून ते गेले आणि त्या 15 मच्छीमारांना अन्न आणि पाण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. आरती किशोर नाईक दरेगाव TYBSc, त्याच्यानंतर जयश्री सुरेश मोरे रोकडोबा नगर आणि 1500 मीटर. आदरणीय दादासाहेबांच्या अथक प्रयत्नातून माझ्या गोरगरीब आदिवासी बांधवांच्या घरावरची पाकट दूर झाली पाहिजे, त्यांना चांगले घर मिळाले पाहिजे म्हणून घरकुल योजना मोठ्या प्रमाणावर राबवली गेली. शबरी घरकुल योजनेमध्ये भविष्यामध्ये पण खूप मोठ्या या ठिकाणी आमंत्रित करतो सरला शरद दळवी दाभाडी.
दहावीला 87%.
दहावीला 87% आपल्या तलवारींनी मिळवलेले आहेत. असे एकूण 20 विद्यार्थी या ठिकाणी आहेत. यानंतर जातीचे दाखले. दादासाहेबांचा मानस आहे की माझ्या तालुक्यात एकही आदिवासी बांधव बिगर दाखल्याचा राहता कामा नये, त्याला मोफत, अगदी मोफत, एक रुपया न लागता.
आकाश लक्ष्मी राजेंद्र सोनवणे मानके, माळी तळवाडे. संजय गांधीचे साधारणतः 2900 ते 3000 प्रकरण संजय गांधी निराधार आणि श्रावण.
महात्मा ज्योतिराव फुले, शिक्षणाची पहिली रोवणाऱ्या सावित्रीबाई फुले, जय तंट्या, जय भागोजी, जय बिरसा, जय गुलब्या. आपल्या महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तसेच आपल्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय दादासाहेब भुसे यांच्या या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या मालेगावमध्ये रेकॉर्ड ब्रेक असा उत्सवामध्ये पार पडत आहे.
या ठिकाणी 9 ऑगस्ट ही जी विनोद संस्था आहे, 1992 मध्ये जागतिक परिषदेमध्ये या आदिवासी बांधवांना कसं जगावं, यांना शिक्षण कसं द्यावं, यांचा विकास कसा होईल म्हणून युनोमध्ये या परिषदेमध्ये या दिवसाचं ऐक्य साधून जागतिक परिषदेमध्ये यांनी आवाहन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी माननीय दादासाहेब भुसे यांनी मालेगाव तालुक्यातील आदिवासी समाजाच्या
एकलव्याने पूजा करा. कुत्र्याने तोंडला मारना बाण, तरी त्याने तोंडला नरगतमा. द्रोणाचार्यना किसान मन, अंगठा मागली ना दसन दान. एकलव्यना उदार मन, एकलव्यना उदार मन, अंगठा दिदी ना दसन दान. गुरु शिष्यन दिली न मान. या रतन आरती कराय एकलव्यने पूजा करा. अंगठा देऊ नका काटेकीन. एकलव्य तुम्हाला सांगायला वना, एकलव्य तुम्हाला सांगायला वना, सत्यवागी जैसा त्यांना अहो निसर्ग पुत्र वना. या रतन आरती कराय एकलव्यने पूजा करा. धन्यवाद. अजून जर वेळ मिळाला.